हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तुम्हाला lehenga अगदी साध्या पद्धतीने कसा करायचा ते मी दाखवणार, कसा शिवायचा ते मी दाखवणार आहे. बघू शकता, अशा 1.5 ते 2 इंचाच्या आसपास मोठ्या मोठ्या अशा मी प्लेटा सगळ्या एकसारख्या मारून घेत आहे. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी कुठेही प्लेट लहान मोठी कमी जास्त अशी होता का नाही. जेवढा घेर आहे तेवढ्या घेऱ्याच्या पूर्ण सुंदर अशा एकसारख्या मी व्यवस्थित सगळ्या प्लेटा मारून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपला घेर किती सुंदर असा तयार झालेला आहे. बघू शकता पूर्ण घेऱ्यावर आपल्या ह्या अशा नथ येणार आहेत. बघा, आपल्या प्लेटा किती सुंदर अशा एकसारख्या सगळ्या झालेल्या आहेत व अशा पद्धतीने घेऱ्याच्या प्लेट्स टाकल्या तर फार सुंदर व पटकन होतात. अगदी काहीही तामझाम जास्त करावा लागत नाही. हे बघू शकताय. तशाच त्याच प्रकारे मी अस्तरच्याही छोट्या छोट्या एक एक इंचाच्या प्लेट्स टाकून घेतलेल्या. जेवढा आपला अस्तर आहे तेवढ्या पूर्ण अस्तरच्या प्लेटा टाकून मी अस्तर सगळा जॉईन करून घेतलेला आहे. बघू शकताय. तर अस्तर थोडासा मी अस्तरची वन साईडची टीप दोन्ही टोकं एकत्र जोडून पूर्ण अस्तर पॅक केलेला आहे. तर तसा अस्तर आपल्या मेन फॅब्रिकला जोडण्यासाठी फार वेळ लागतो व व्यवस्थित होत नाही. त्यासाठी थोडंसं 1 इंच उस्तरून घ्यायचं आहे. व बघा, मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे असं पूर्ण अस्तर व मेन फॅब्रिक हे जॉईंट होतं का नाही किंवा कुठं कमी जास्त पडतं हे सगळंच एकसारखं ठेवून चेक करायचं आहे. बघा, मी दाखवल्याप्रमाणे असं एकसारखं व्यवस्थित चेक करून घेतलं ना, आपलं अस्तर किंवा मेन फॅब्रिक कुठेही कमी जास्त झाले तर एखादी टीप उस्तरायची, कमी पडलं किंवा जास्त झालं तर एखादी टक्स छोटीशी मारायची, असं करायचं, तिथे ॲडजस्टमेंट करायची. बघा, आपलं दोन्ही व्यवस्थित अगदी जॉईंट होत आहे, कुठेही कमी पडत नाही व कुठेही जादा होत नाही. एकसारख्या प्लेट्स तुम्ही धरल्या ना अगदी व्यवस्थित छान असं होतं. बघू शकताय, माझं थोडीशी प्लेट्स शिलाईमध्ये अडकलेले आहे, मी ती उस्तरून काढत आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी एक प्लेट शिलाईत गेली ना, थोडीशी प्लेट्स हाईटला फार लहान वाटते, मी तेवढीच उस्तरून काढणार आहे. बघा, अस्तरी मेन फॅब्रिक उलटा ठेवला आहे व अस्तर त्याच्यावर सवचा ठेवलेला आहे, जेणेकरून दोन्ही कापडाची उलटी साईड अमोरासमोर येईल. अशा प्रकारे एकत्र ठेवून दोन्ही अर्धा इंचाचं मार्जिन पकडत दोन्ही जॉईन करायचं आहे. बघू शकताय, कुठेही आपली जी प्लेट्स टाकलेली आहे ती आपल्या शिलाईत येणार नाही ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित अशा प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही, मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कुठेही ओढाताण वगैरे करायचं नाही किंवा कुठेही लूज सोडायचं नाही आहे. सगळी व्यवस्थित काळजी घेत आपल्याला मेन फॅब्रिक व अस्तर एकत्र जॉईन करून घ्यायचं आहे.
बघा मी दाखवत आहे, याच प्रकारे करायचे. अशा पद्धतीने तुम्ही घागरा शिवला तर अगदी 10 मिनिटात घागरा तुमचा रेडी होतो. ही अगदी घागरा शिवण्याची पद्धत फार सोपी आहे. बघू शकता मी अशाच प्रकारे शिवते, त्यामुळे माझं पटकन होतं. बघा थोडंसं किंचित नकळत अस्तर आपलं एक्स्ट्रा होणार आहे, तर मी त्याची तिथं ज्या प्लेट्स टाकल्यात ना त्या प्लेट्समध्येच थोडंसं अर्धा इंचालापेक्षा पण कमीच अस्तर आपलं जास्त होतं, तर थोडंसं मी तिथं ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. बघा किती सुंदर असा आपला घागरा तयार झालेला आहे. बघू शकताय घेरी किती छान मस्त असा भरपूर आलेला आहे. प्लेट्स बघा अगदी व्यवस्थित आलेले आहेत. अस्तर व मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित जॉईन झालेलं आहे. बघू शकताय किती सुंदर अशा आपल्या प्लेट्स आलेल्या आहेत. हे आपण काठ काढून ठेवले होते नेपापट्टी करण्यासाठी, तर काठ आपले बरोबर मापातच आहेत. बघू शकताय 4.5 इंच 1.25 इंचाच्या अशा हिशोबाने आपले रुंदी हवी आहे. जितका तुमचा घेर कमरेचा तयार झालेला आहे तितकीच आपली पट्टी तयार करून घ्यायची आहे. ती आपल्याला डबल फोल्ड करायची आहे. बघू शकताय तेवढं 0.75 इंचाचं माझं जास्त होतं आहे म्हणून मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय असं डबल फोल्ड करून मी छानपैकी नेपापट्टी तयार करणार आहे. बघा अशा पद्धतीने आपली नेपापट्टी सुंदर अशी तयार होणार आहे. बघू शकताय तुम्ही. त्यासाठी काय करूया, एक बाजूच्या अगोदर काठ व्यवस्थित, जी बाजू आपण आत फोल्ड करणार त्या बाजूचे काठ व्यवस्थित मारून घेऊया. बघा असे साईडने डबल फोल्ड करायचं आहे. बघू शकताय मी दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने असे छोटेसे काठ मी आतल्या साईडला डबल फोल्ड करून घेणार आहे. बघा व थोडीशी जी काटाकडची बाजू आहे ना आतल्या साईडला घेतल्यानंतर तिथं फोल्ड करून टीप मारली पाहिजे, जेणेकरून तसं सोडला तर फारच धागे सुटण्याची शक्यता आहे. म्हणून मी थोडंसं आतल्या साईडला अगदी 0.25 इंचाचं मार्जिन पकडत फोल्ड मारून घेत आहे. बघा अशा पद्धतीने घागरा शिवल्यानं अगदी सोप्या पद्धतीने तयार होतो. त्यानंतर मी अगोदर काय करते, आपण अस्तर जॉईन करून मी ऑलरेडीच घेतलेलं आहे, तर मेन फॅब्रिकचे दोन्ही टोकं एकत्र करून उलट्या साईडनं मी ती जॉईन करून घेणार, दोन्ही काठ एकमेकाला जॉईन करून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित कुठं चोन पडणार नाही, कुठं कपडा शिलाई खाली येणार नाही, ह्याची काळजी व्यवस्थित घेत आपल्याला दोन्ही टोकं एकत्र करून जॉईन करायचे आहे. बघा अगदी व्यवस्थित झालेले आहे. इथं डबल टिप मारून घ्यायची आहे. मी डबल टिप तुम्हाला इथं व्हिडिओ दाखवलेली नाही, पण मी डबल टिप मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही.
बघा किती सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे. अगदी अस्तरलाही त्याच प्रकारे मी जॉईन करून घेतलेलं आहे. काठही त्या प्रकारेच जॉईन करून घ्यायचे आहेत. बघू शकताय. आता आपली नेपापट्टी जॉईन करायची आहे. बघा नेपापट्टी मी आणखी एकदा लावून बघते बरोबर आहे का, तर घेर आणि नेपापट्टी अगदी बरोबर आहे. आता अशीच घेऱ्याला आपल्या खालच्या नेपापट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघा सवचं उलटं बघायचं आहे, सवचं उलटं बघून जोडायचं आहे. इथं थोडासा किंचितसा बघा अर्धा इंचाचं मार्जिन पकडत मी नेपापट्टी जोडून घेणार आहे. दोन्ही <coughs> कपडा उलटाच ठेवलेला आहे व त्याच्यावरून बघा कपडा उलटा सवचा माझं जम्बलिंग फार होत आहे, काटात काही कळत नाही आहे. कपडा कुठला कपडा सवच आहे कुठला कपडा उलटा आहे हे फार गोंधळत आहे. काट असल्यामुळं काटात पटकन लक्षात येत नाही. तर बरोबर आहे, आपण जे ठेवलेलं आहे ते बरोबरच आहे. मी तसंच ठेवून अर्धा इंचाचे मार्जिन पकडत टीप मारून घेणार आहे. प्लेट्स कुठेही आपल्या दुमडल्या जाणार नाहीत याची काळजी घेत टीप मारून घ्यायची आहे. बघा बघा सुंदर असा आपला घेर तयार झालेला, अगदी व्यवस्थित पुरलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. बघू शकताय. बघा तोच उलट्या बाजूने आतल्या साईडला फोल्ड करून जी मार्जिनची टीप मारलेली आहे ती आत घालायची आहे. बघू शकताय तुम्ही. व त्याच्यावरून असा आपला पेट टाकायचे आहेत. बघा कुठेही आपली चून वगैरे पडलेली नाही. बघा सगळं मी चेक करत आहे, कुठं आपला कपडा आत आला आहे का, टीपमध्ये व्यवस्थित बसले आहे किंवा मार्जिन आपलं व्यवस्थित आत नेपापट्टीच्या आत गेलेलं आहे का, हे सगळं चेक करत व्यवस्थित अशी टीप मारायची आहे. कुठेही नेपापट्टीला आपल्या चून पडणार नाही किंवा तिरका क्रॉस पडणार नाही. एक सारखी सुपेरियर अशी आपली नेपापट्टी आली पाहिजे. हे सगळं चेक करत नेपापट्टी आपली जोडून घ्यायची आहे. बघू शकताय अगदी सुंदर अशी आपली नेपापट्टी आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही.
किंवा कुठेही तिरकस क्रॉस वगैरे आलेला नाही आहे. हे बघत सगळं चेक करत मी व्यवस्थित अशी नेपापट्टी आपली जोडत आहे. बघू शकताय. बघा, थोडंसं किंचितसं न कळतसं आतल्या साईडला ढकलत असं मारून घेतलेलं आहे. बघू शकताय आपली नेपापट्टी किती सुंदर अशी तयार झालेली आहे. बघा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला खणसाडीपासून घागरा कसा शिवायचा अगदी सोपी पद्धत माझी सांगितली. सहज कोणालाही जमेल, नवशिक्यांना तर अगदी जमेल. अगदी सोप्या पद्धतीने शिवलेले. बघू शकते आपला पूर्ण lehenga घागरा कसा छान तयार झालेला आहे. बघू शकताय सुंदर असले आपल्या खालच्या साईडला नथ आलेले आहेत पूर्ण ऑल घेरावर. बघू शकता अगदी सुंदर असा आपला तयार झालेला आहे. बघा मी पूर्ण तुम्हाला अगदी व्यवस्थित करून दाखवते. किती सुंदर असा आपला तयार झालेला आहे. बघू शकताय घागरा खूप खूप मोठा असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही आहे, पण तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. बघा अस्तरी मी फुल अस्तर वापरलेला आहे, कुठेही कंजूसपणा अस्तरमध्ये केलेला नाही आहे. बघू शकताय बघा किती सुंदर असा आपला तयार झालेला आहे. पूर्ण एकसारखा अगदी सगळा झालेला आहे. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा पाठीमागच्या साईडने बघा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला